त्यान मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
बाळूमामा वैदव वैदव वैदव, त्यान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैदव.
रुद्राचा अवतार थोर यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा ज्ञान गंगेची अमृतधारा, रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर त्याच्या नजरेत तलवार.
वैदव वैदव वैदव, त्यान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैदव. बाळूमामा वैदर वैदर वैदर, त्यान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैदव.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं माझ्या मामाला आपलंसं करून घेतलं आणि कुणाच्या या दुःखरूपी संसारामध्ये सुख नावाची गोष्ट नेमकी प्राप्त झाली. तर ऐका, यरगट्टीच्या माळावरती माझ्या मामाचा तळ पडला. यरगट्टीच्या माळावरती माझ्या मामाचा तळ पडला आणि बातमी वाऱ्यासारखी सर्व परिसरामध्ये पसरली. अरे कुणीतरी धनगराचा बाळू आलाय म्हणतात. जणू म्हणतात की त्याच्याकडे भरपूर अशी बकरी आहेत, भरपूर मोठा लावा जमाय. कोणी त्याला धनगराचा बाळू म्हणताय, कोणी मामा म्हणताय, तर कोणी देव मानताय. आणि ही बातमी एका बाळप्पा बागडी, जातीनं रामोशी होता, जातीनं रामोशी होता आणि या रामोशी समाजाच्या माणसाच्या कानावरती जशी ही बातमी गेली, महाराज हा जातीनं रामोशी होता पण भला मोठा चोर होता. या चोराच्या कानावर जशी बातमी गेली तसं त्या चोराला फार आनंद झाला. म्हणला इथे तिथे चोऱ्या करत बसण्यापेक्षा जर म्हणले त्या बाळू धनगराच्या तळावरती जाऊन आपण दरोडा टाकला तर म्हणले आपल्या आयुष्यभराची चिंता मिटून जाईल. हा जातीनं रामोशी असणारा हा चोर बघा एखाद्या गरीबावरती हात टाकत नव्हता, एखाद्या गरीबाचं घर फोडत नव्हता. हा बाळप्पा बागडी मोठमोठ्या ठिकाणी चोऱ्या करायचा, सरकारी खजिना लुटायचा. आणि हे चोरीचं काम करत असताना त्याच्याबरोबर 21 माणसं होती. किती?
21 माणसं होती. या 21 जणांना सोबत घेऊन, या 21 मित्रांना, 21 सवंगड्यांना सोबत घेऊन हा बाळप्पा बागडी चोरी करायचा. आणि चोरी करत असताना एखादा नडला अडलेला जर असेल तर त्याला स्वतःच्या खिशातले पैसेही देऊन टाकायचा. या बाळप्पा बागडीच्या कानावरती बातमी आली की म्हणले धनगराचा बाळू आलाय, 1000-1200 बकरी आहेत, भरपूर मोठा लावा जमा आहे. म्हणले इथं तिथं छोट्या छोट्या चोऱ्या करत बसण्यापेक्षा जावं आणि त्या धनगराच्या तळावरती दरोडा टाकावा, त्या धनगराच्या तळावरती जाऊन चोरी करावी. 21 जणांनी ठरवलं. 21 जणांनी चोरी करायचा बेत आखला. या 21 जणांनी दिवस ठरवला आणि बरोबर जो दिवस ठरवलाय त्याच्या आदल्या दिवशी तळावरती जाऊन त्या तळाची पाहणी केली. तळाची पाहणी केल्यानंतर नकाशा आखलाय. नकाशा आखल्यानंतर ते 21 जणांना हा बाळप्पा बागडी सांगतोय, ऐक, तू इकडे उभा राहायचा, तू तिकडे उभा राहायचं, यानं इथे थांबायचं, यानं हे काम करायचं, यानं ते काम करायचं. या बाळप्पा बागडीनं या 21 जणांना सांगितलं आणि सांगितलं बरोबर उद्या 12 वाजता, उद्या रात्री 12 वाजता बाळूमामाच्या तळावरती चोरी करायची. घड्याळामध्ये 9 वाजले आणि जसे 9 वाजले तसं हे 21-22 जण सावध झाले. बाळप्पा बागडी आणि त्याचे 21 सवंगडी आता सावध झाले. काळोख अंधार आहे आणि आता 12 वाजण्याची वाट पाहू लागले. बघता बघता 9:30 वाजले, 9:30चे 10:30 झाले. 10:30 वाजले तरी लोक तळावरची कमी होईना. 10:30 वाजले, 11 वाजले. 11 वाजता मात्र जो तो आपापल्या घराच्या दिशेनं जायला लागला. जो तो जातोय. इकडे यांच्या गप्पा चालू झाल्या. म्हणले 12 वाजायला अजून टाइम आहे, तोपर्यंत सगळी लोक निघून जातील. फार आनंद झाला. म्हणले या बाळू धनगराच्या तळावरती जर दरोडा फत्ते झाला, जर दरोडा यशस्वी झाला तर म्हणले आपल्या आयुष्याची चिंताच मिटून जाईल. त्यातला एक जण म्हणला, जर हा दरोडा यशस्वी झाला ना तर मला राहायला घरच नाही. हा दरोडा जर यशस्वी झाला तर पहिल्यांदा जो काही माझा वाटा येईल त्या पैशातून मला एक सुंदर असं घर बांधेल. एक जण म्हणला, अरे काय घराचं घेऊन बसला, हा दरोडा जर यशस्वी झाला तर मला चांगलं घर आहे. जर हा दरोडा यशस्वी झाला तर मिळालेल्या पैशातून माझ्या घरावरती सोन्याची कौलं टाकेल.
एक जण म्हणू लागला, मला घर आहे पण मला शेती नाही. जर दरोडा यशस्वी झाला तर माझ्या लेकरा बाळांना त्यांचं पोट भरण्याकरता मी पहिल्यांदा थोडीशी शेत जमीन जाऊन घेईल. चौथा म्हणतोय, अरे हा दरोडा जर यशस्वी झाला तर माझ्या मालकिनीला अजून म्या दागिनच केलं नाहीत, म्या माझ्या मालकिनीला दागिनाच केलं नाहीत. जर हा दरोडा यशस्वी झाला तर पहिल्यांदा मी जाऊन माझ्या मालकिनीला 10-15 तोळं करून आणेल. कधी? चोरी करून, चोरी करून माझ्या मालकिनीला तोळं करून आणेल. त्यातला दुसरा एक जण म्हणला, अरे माझ्या मालकिनीला सोनं आहे, माझ्या मालकिनीला सगळं काही आहे, मी मिळालेले पैसे साठवून ठेवील माझ्या लेकरा बाळांकरता. या सगळ्यांचं बोलणं चाललं होतं. बघता बघता घड्याळामध्ये 12 वाजले आणि जसे घड्याळामध्ये 12 वाजले हे 22 जण सावध झाले. म्हणले आता दरोडा टाकायची वेळ झाली. 1.5 किलोमीटर अंतरावर होते. माळावरती मामाची बकरी होती, माळाच्या पायथ्याला हे उभे होते, माळावरती सगळं दिसत होतं. म्हणले आता माळावरती मामाच्या तळावरती मात्र आता कुणी राहिलं नाही, सगळेजण झोपी गेले. मेंढ्यांची सेवा करणारे मेंढके सगळे झोपले होते. आता हे सगळेजण चोरी करायला निघाले. चालता चालता 12:30 झाले. 15 ते 20 मिनिटाचा रस्ता. 12:30 झाले तरी मामाचा तळ येईना. 12:30चे 1 झाले, 1 वाजले तरी मामाचा तळ येईना. 1चे 2 वाजले, घड्याळामध्ये 2 वाजले, पण मामाचा तळ येईना. तेवढी बाळप्पा बागड्याला तिच्या जोडीदार म्हणतात, अरे बाळप्पा, अरे हा कसला चमत्कार हाय, आपण 2 तास झालं बघ चालतोय की, अरे 2 तास झालं चालतोय, पण या बाळू धनगराचा तळ कसा येईना. त्यावेळी बाळप्पा बागडे म्हणतोय, अरे बरोबर चाला, बोलत बोलत काय चाललात, गप्पा मारत चालला तर जागचे पावलं तरी उचलतील का? म्हणले आता बरोबर चालायचं. बरोबर बरोबर चालायला लागले. घड्याळामध्ये 2:30-3 वाजत आले, पण मामाचा तळ काही येईना. त्याच्यातला एक जण म्हणला, बाळप्पा अरे आता अंगामध्ये जीव राहिला नाही बघ, 3 तास झाले चलतोय. अरे एखाद्या लहान लेकरांना थोबाडीत दिली तर मी कोलमडून पडेल. बाळप्पा बागडी म्हणतोय, अरे वेड लागलं की काय तुला? अरे खुळा झाला की काय तू? तुला तर तुझ्या मालकिनीला दागिनं करून आणायचंय ना, तुला तुझ्या मालकिनीला दागिनं करून आणायचं, मग कसं आणशील? चोरी तर आपल्याला करावीच लागेल. महाराज हा पैसा आहे, हा पैसा चांगल्या चांगल्यांना पळवतोय, यांचं कुठं घेऊन बसला? म्हणले आता चलायचं नाही, आता चलायचं नाही, आता पळायचं. 3 वाजता पळायला लागले. पळता पळता 4 वाजले. अरे 4 वाजले तरी माझ्या मामाचा तळ काय येईना. विश्वास बसेना बाळप्पा बागड्याला. हा बाळप्पा बागडी म्हणतोय, अरे तो बाळू धनगर कुणीतरी चेटूक करणारा असावा. अरे जेव्हा त्याच्याकडे पाहिलं मी तेव्हाच मला समजलं होतं हा कुणीतरी चेटूक करणार असावा, काहीतरी जादूटोणा असेल त्याच्याकडे. 4 तास झाले चालतोय, पण या बाळू धनगराचा तळ कसा येईना. आता मात्र सगळे थकले होते. गळ्यामध्ये 4:30 वाजले. त्यावेळी या 22 जणांनी ठरवलं, म्हणले आता 4:30 वाजले, 2 तासामध्ये सूर्य उगवेल, दिवस उगवेल आणि मस्त असा उजेड पडेल. मग म्हणले थोड्या करता माघारी कशाला जायचं, आता रात्र अशी घालवली आणि तशीही घालवली. म्हणले आता माघारी नाही जायचं, दिवस उगू द्या, त्या बाळू धनगराच्या तळावरती नेमकं जाऊन पाहूया नेमकं काय प्रकार आहे तिथं. बरोबर 6:30 वाजता दिवस उगवला. 6:30 वाजता जसा दिवस उगवला तसा हा बाळप्पा बागडी आणि त्याचे ते 21 सवंगडी, 21 जण मित्र, दिवस उगवला तर आहे त्याच जागेवर. फक्त अवघ्या 10 मिनिटांमध्ये मामाच्या तळावरती जाऊन पोहोचले. अवघ्या 10 मिनिटांमध्ये मामाच्या तळावरती जाऊन पोहोचले. आपापसात बोलतायत, चर्चा करतायत, अरे 10 मिनिटाचा रस्ता 4 तास झाले चालतोय. रात्रभर मामाचा तळ सापडला नाही, मामाचा तळ आला नाही, पण आता 10 मिनिटांमध्ये आलाय. जसे माझ्या मामाच्या तळावरती पोहोचले, सकाळची वेळ होती. सकाळच्या वेळेला माझे मामा बाजेवरती बसले आणि बाजेवरती बसून हातामध्ये मामाच्या काठी होती. मामाचं एवढं देखणं रूप, एवढं देखणं रूप की हे 22 जण माझ्या मामाला बघतच राहिले.
कपाळाला भंडारा लावलेला आहे, डोक्यावरती जरीचा फेटा आहे, अंगामध्ये अंगरखा घातलाय, पायामध्ये जोडे, सुंदर असं धोतर घातलेलं आहे आणि मामा त्या बाजेवरती बसले. आपल्या हातामध्ये असणाऱ्या काठीनं मामा जमिनीवरती रिंगण आखत होते. मामा त्या जमिनीवरती रिंगण आखत होते. जसे हे 22 जण तळावरती पोहोचले तसं माझ्या मामानं जोरात आवाज दिला, ए बागड्या आलास वय ना. बाळप्पा बागडी थरथर थरथर कापू लागला. मनामध्ये विचार करतोय, माझं नाव कसं कळालं? त्यावेळी मामानं सांगितलं, बागड्या माझ्या तळावरती तुला चोरी करायची होती ना वा? अरे खुळा झाला की काय? जर या बाळू धनगराच्या तळावरती तू जर चोरी केली तर या जग दुनियेला हा बाळू धनगर काय नाव सांगणार आहे? अरे बघ, आता बसून मी पृथ्वीला प्रदक्षिणा घालत होतो. बागड्या, जर तू या बाळू धनगराच्या तळावरून चोरी करून गेलास तर लोक देवाला मानतील का? त्यावेळी बाळप्पा बागडी पळत पळत गेला आणि मामाला सांगू लागला, मामा मामा चुकलं माझं, मामा मला माफ करा. हे 21 सवंगडी पळत पळत गेले, मामाचं दर्शन घेतलं, मामाची माफी मागू लागले. त्यावेळी मामा म्हणतात, काय रे तुला चोरी करून जमीन घ्यायची होती ना आणि तुला तुला माझ्या तळावरती चोरी करून घर बांधायचं होतं रांडाच्या. अरे तुला माझ्या तळावरती चोरी करून छतावर सोन्याची कौलं टाकायची होती ना आणि तुला माझ्या तळावर चोरी करून तुझ्या मालकिनीला दागिना करून आणायचं होतं. अरे एखाद्याच्या तोंडचा घास काढून तुझ्या कुटुंबाची पोट भरायला निघाला. त्यावेळी बाळप्पा बागडी माझ्या मामासमोर माफी मागतोय, मामा मामा माझा चुकला, मामा या संसारामध्ये फार दुःख होतं मामा, फार दुःख होतं मामा, पोट भरायचं मामा, पोट भरायचं म्हणून मामा चोऱ्या करत होतो की, पण मामा मामा आता मला कळून चुकलंय मामा, मामा आता पुन्हा मी चोरी करणार नाही, मामा मला एक संधी द्या, मामा मला फक्त एक संधी द्या मामा, मला तुमच्या या मेंढी माऊलीची सेवा करायची.
मामानं ठरवलं, मामानं सांगितलं ठीक आहे लेका, तुला मेंढी माऊलीची सेवा करायची तर तू तळावरती राहू शकतोय. जसं या बाळप्पा बागडी तळावरती राहू लागला, दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, आंघोळ झाली, आरती झाली, महाप्रसाद घेतला आणि हा बाळप्पा बागडी मेंढ्या राखायला गेला. या बाळप्पा बागडीच्या हातामध्ये काठी आहे, कपाळाला भंडारा लावलाय आणि हा बाळप्पा बागडी गाणं गात गात बकरी राखू लागला. भंडारा कपाळी हाती घोंगडनी काठी, भंडारा कपाळी हाती घोंगडनी काठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी,
राखीतो मेंढर बाळू मामासाठी, राखीतो मेंढर बाळू मामासाठी.
भंडारा कपाळी हाती घोंगडनी काठी, भंडारा कपाळी हाती घोंगडनी काठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी,
राखीतो मेंढर बाळू मामासाठी, राखीतो मेंढर बाळू मामासाठी.
भाग्यवान देह तुला माणसाचा मिळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला,
रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला.
भाग्यवान देह तुला माणसाचा मिळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला,
रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला.
भंडारा कपाळी हाती घोंगडनी काठी, भंडारा कपाळी हाती घोंगडनी काठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळू मामाच्या
राखीतो मेंढर बाळू मामासाठी, राखीतो मेंढर बाळू मामासाठी, राखीतो मेंढर बाळू मामासाठी, राखीतो मेंढर बाळू मामासाठी.
बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं. हा बाळप्पा बागडी गाणं गात गात बकरी राखू लागला. आणि ही बकरी, ही मेंढी माऊली म्हणजे साधी सुधी मेंढी माऊली नाहीये. या मेंढी माऊलीची माझ्या मामानं वारुळामधून उत्पत्ती केली आहे.